अपर्याप्तं तदस्माकं बलं भीष्माभिरक्षितम्। पर्याप्तं त्विदमेतेषां बलं भीमाभिरक्षितम्।
या श्लोकाचा मराठी अर्थ असा की आमचे सैन्य भीष्माचार्यांच्या रक्षणाखाली असूनही अपुरे आहेत आणि पांडवांचे सैन्य मात्र भीमाच्या रक्षणाखाली असूनही पुरेसे आहे. चला तर मग बघूया खऱ्या आयुष्यातील उदाहरण. समजा दोन विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत, राहुल आणि अमोल. राहुलकडे खूप पुस्तके आहेत, महागडी कोचिंग क्लासेस आणि प्रत्येक विषयासाठी मार्गदर्शक आहे. पण त्याच्याकडे वेळेचं नियोजन, आत्मविश्वास आणि योग्य दिशा नाही. अमोलकडे तसं साधी पुस्तके आहेत, कोणतेही क्लासेस नाही आहे, पण तो स्वतः अभ्यास करतो, नियमित वेळ देतो आणि सकारात्मक विचार ठेवतो. राहुल म्हणजे दुर्योधनाची सेना. खूप साधन असूनही योग्य रक्षण म्हणजे मार्गदर्शन नसल्याने ती अपर्याप्त वाटते. अमोल म्हणजे पांडवांची सेना. साधी माणसं असूनही त्यांच्याकडे भीम म्हणजेच मेहनत, चिकाटी आणि आत्मविश्वास आहे. त्यामुळे त्याची तयारी पर्याप्त आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी वास्तव दर्शन चॅनलला सबस्क्राईब करा.